माळी, तसंच श्री देशमुख ज्यांनी आत्ताच प्रास्ताविक केलं, त्याच्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सारिकाताई पवार, पुणे शहराच्या प्रमुख आपल्या संपर्क संघटक आणि संपर्क प्रमुख सुदर्शना त्रिगुणाईत, तसंच श्रीमती शैला पाचपुते या पिंपरी चिंचवडच्या मावळ विभागाच्या संपर्क प्रमुख आहेत. सर्वजण इथे आपण उपस्थित आहात आणि बरेच मग आमची ही औपचारिक पत्रकार परिषद होण्याच्या आधी एक तुम्हाला चांगली ब्रेकिंग न्यूज मिळाली, आम्हाला पण संधी मिळाली भूमिका मांडायची, काही बिघडलं नाही. म्हणजे अशा सर्व गोष्टी उत्स्फूर्तपणे होतात आणि त्याच्यामुळे सगळ्याच पक्ष संघटनांची किती मैत्री आहे तुमच्याबरोबर याची मला खात्री झाली की आज आमची पत्रकार परिषदेच्या वेळेला आमचे काही कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारचे विचार मांडणारे इथे सर्वजण उपस्थित झाले आणि त्यांच्याशी जी चर्चा झाली, फक्त एकच मी आपल्याला सुरुवातीलाच आधी सांगेन की मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती हे शिवशाहीचं सरकार अतिशय संवेदनशील, आणखीन सहानुभूतीने, आणखीन त्यांच्या अधिकाराचा विचार करणारं सरकार आहे आणि एवढं ज्याला आपण म्हणतो की समजूत किंवा परिपक्वता ही तेवढी नक्कीच शिंदे, फडणवीस आणि अजितदादांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न योग्य त्या न्यायालयीन प्रक्रियेतून सुटू शकेल असं मला वाटतं. आणि त्यामुळे समाजातल्या कुठल्याही घटकांनी असुरक्षित होणं किंवा त्याच्या संदर्भामध्ये दबावाचा बळी होणं हे काही आवश्यक नाही आहे. आणि या दृष्टिकोनातून अनेक वर्षापासूनचा हा प्रलंबित प्रश्न सोडवण्याची राजकीय इच्छाशक्ती नक्कीच महायुतीत आहे असं मला सांगायचं आहे. दुसरं, उद्याचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं संदर्भामध्ये बराचसा तपशील तुमच्याकडे डी जी I P आरनी एखादेच पाठवला असेल, पाठवला आहे का उद्याच्या कार्यक्रमाचं पत्रिका किंवा हे? मग याचं तुम्हाला काढून आहे आमच्याकडे, तो पाठवते. उद्याची निमंत्रण पत्रिका जी आहे त्याच्यामध्ये राष्ट्रीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण राज्यस्तरीय शुभारंभ उद्या पुण्यामध्ये होतो आहे आणि त्याच्यामुळे इथे महिला जरी पुणे जिल्ह्यातल्या येणार असल्या तरीसुद्धा या महिला इतर जिल्ह्यातल्या सुद्धा ऑनलाईन जोडल्या जाणार आहेत आणि त्यामुळे राज्यामध्ये काम करणाऱ्या सगळ्या संघटनांच्या बरोबर वेगवेगळ्या सामाजिक संघटनासुद्धा त्याला निमंत्रित केलेल्या आहेत. दुसऱ्या या पत्रिकेचं वैशिष्ट्य असे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची मला आठवणीप्रमाणे पहिल्यांदाच त्यांची नावं त्यांच्या आईच्या नावासह त्याच्यात उल्लेख केलेला आहे. म्हणजे आतापर्यंत चौऱ्याण्णवला महिला धोरण झालं, त्यानंतर अठ्ठ्याण्णवला कृती कार्यक्रम झाला, दोन हजार तीनला महिला धोरण झालं, दुसरं महिला धोरण सन्माननीय विलासराव देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये, त्याच्यानंतर दोन हजार तेराला इथेच बालेवाडी तुमच्या लक्षात असेल की तिसरं महिला धोरण झालं आणि चौथं महिला धोरणाच्या नंतर हा फरक जो झालेला दिसतोय तो बदल जो आहे तो एक क्रांतिकारी बदल आहे, कारण त्याच्यामध्ये स्त्रीला कुटुंबामध्ये आई म्हणून, माता म्हणून सुद्धा सन्मान मिळतो आणि त्याचबरोबर तिचं जे योगदान आहे ते आपण जे उल्लेख करतो त्याला प्रत्यक्ष कृतीमध्ये रूप देण्याचं काम सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. बाकीचे मी सर्व तपशील सांगत नाही आहे, पण माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ज्यांच्याकडे गृह विभाग आहे आणि जे सातत्याने महिला सुरक्षेच्या प्रश्नांवरती अनेक उपक्रम हाती घेतात ते त्याच्यात बोलणार आहेत. अजितराव पवार आहेत, दिलीप वळसे पाटील, चंद्रकांतदादा पाटील, माझंही नाव त्याच्यात आहे उपसभापती असल्यामुळे, आणि निमंत्रक आदिती तटकरे आहेत. तर कोणाच प्रत्येक काय बोलेल किंवा किती बोलेल, महिलांना साडेबारा वाजता आपण बोलावलेले आहे आणि आपल्याला एक तीन साडेतीनपर्यंत कार्यक्रम संपवायचा आहे. सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहे, काही व्हिडिओ फिल्मही तिथे दाखवणार आहे. तर या कार्यक्रमाचा हेतू हा आहे की लाडकी बहीण जी योजना आहे तर बऱ्याच ठिकाणी त्याच्याबद्दल गैरसमज पसरवण्याचं काम होतं आहे. आजच सन्माननीय शिंदे साहेबांनी एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली, त्यालाही मी जॉईन झाले होते, आम्हाला निमंत्रण असल्यामुळे. महाराष्ट्रातील जवळजवळ पाचशे पदाधिकारी त्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये जोडले गेले आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की पुढचे आठ दिवस म्हणजे राखी पौर्णिमेचा हा आठवडा आहे, आठ दिवस लाडकी बहीण योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे, महिलांना गॅसचे तीन सिलेंडर मिळण्याचा विषय आहे, लेक लाडकी योजनेमध्ये मिळणारे पैसे आहेत, त्याचबरोबर स्त्रियांना आर्थिक सक्षमीकरणासाठी जे कार्यक्रम दिले जातात ते आहेत. आठ लाखाच्या ज्यांचं उत्पन्न आहे त्या मुलींना उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण मिळणार आहे. तर या सगळ्या योजना पोचवा तुम्ही. आणि हेतू काय आहे या योजनेचा की केवळ महिलांना निवडणुकीपुरतं प्रभावित करणं त्याचा हेतू नाही आहे. तो जो हेतू आहे त्याच्यामध्ये स्त्रीचा आत्मविश्वास वाढावा आणि तिने शिक्षण, विकासाच्या संधी, तिच्या आयुष्यात बदल घडवणं यासाठी म्हणून तिला काम करण्याची उमेद राहावी, हा त्याच्या मागचा हेतू आहे. गेले दोन तीन दिवस तुम्ही चित्र बघताय, ज्या महिलांना हे पैसे मिळायला सुरुवात झाली त्या मी जेव्हा त्यांना फोनवर बोलते तेव्हा पहिल्यांदा मला खूप वेळ त्या हसताना ऐकू येतात आनंदाने. असं म्हणजे इतक्या आनंदाने कोणी स्मितहास्य करतंय आणि इतकं खुश झालंय असं फार कमी दिसतं आपल्याला आजकालच्या काळामध्ये. पण त्या ताई आलेत पैसे आमचे, आलेत पैसे, आलेत ना, बरं मला कसं कळलं, काय कळलं, असं त्या अगदी उत्साहाने खुश झालेले आहेत त्याच्याबद्दल. दुसरं, या पैशाचा उपयोग कसा करायचा, काय करायचा याच्याबद्दल सुद्धा त्यांना स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे काही जणी खर्च काढायला बँकेत गेलेले आहेत, त्याच्या बातम्या येत आहेत काही ठिकाणी. आणि आता अजून टप्प्याटप्प्याने सगळ्या महिलांपर्यंत हे पोचणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये दहा लाख महिलांनी या संदर्भामध्ये अर्ज भरलेले आहेत. त्यापैकी काहींचे थोडक्या महिलांचे अर्ज जरी रिजेक्ट झाले तरीसुद्धा ते परत त्यांना भरता येणार आहेत. आणि म्हणून हा उद्याचा जो कार्यक्रम आहे तो स्त्रियांचा आत्मविश्वास वाढण्याबरोबर स्त्रियांची एकजूट व्हावी. आणि उद्याच्या कार्यक्रमाचे कार्ड मी पाठवते, तर त्याच्यात तुम्हाला दिसेल की पुणे जिल्ह्यातल्या सर्व खासदार आमदारांची नावं त्याच्यावर आहेत, कुठल्याही पक्षाचे असले तरीसुद्धा त्यांची नावं इथे मला दिसत आहेत सर्वजणांची जी आहे ती. आणि म्हणून मी असं म्हणेन की या प्रकारनी हा जो कार्यक्रम आहे त्याला आपलं सहकार्य मिळावं. तुमचं खूपच सहकार्य असतं नेहमी, पण खुर्च्या भरल्यावरती मग फोटो काढा, कारण काही वेळेला पंधरा मिनटं आधी सुद्धा आलं की ते फोटो सुरू होतात. तर तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला कोण काय म्हणणार, पण साडेबाराची वेळ दिली तर आपण अकरा वाजता जर का रेकॉर्डिंग सुरू केलं तर नंतर आम्ही मोदींच्या सभेमध्ये पाहिलं खुर्च्या भरल्यावरती काहीच दाखवलं नाही, मग काय मोदी साहेबच दिसत होते, तेवढा आम्हाला आनंद वाटला. तर माझं म्हणणं काय की लांबून लांबून लोकं येतात, तर तुम्ही संवेदनाशील आणि खूप समजूतदार पत्रकार आहात पुणे शहरातले, तर जी काय असेल वस्तुस्थिती ती दाखवा. महिलांशी जरूर मनोगत घ्या, त्यांचं म्हणणं जरूर तुम्ही घेऊ शकता, त्यांना विचारू शकता, त्यांना जे असेल तर त्या बोलतील, त्यांची जी समज आहे त्याप्रमाणे त्या सांगतील. शेवटी लोकशाही आणि त्याचं स्वातंत्र्याचे आपण सगळेजण पुरस्कर्ते आहोत. तर याखेरीज आज खाली एक रथ मी आणलेला आहे, म्हणजे चित्ररथ आहे तो, आणि तो आम्ही आता दहा दिवस मुंबईच्या सर्व विभागांच्यामध्ये फिरवलेला आहे रोज. मग ते शाळा असतील, शाळेतून जेव्हा पालक बाहेर येतात त्या, त्याच्यानंतर ट्रेनच्या रेल्वे स्टेशनला, बसच्या थांब्यांपाशी, जिथे शाखा आहेत आमच्या त्याच्याजवळ, तर तो चित्ररथ पुण्यात आणलेला आहे. आणि तीन चार दिवस पुण्यामध्ये त्याच्यात फिरवत असताना तीन चार सोयी आहेत. एक म्हणजे मोठा व्हिडिओचं हे आहे, पडदा आहे, ज्याच्यावरती माननीय शिंदेसाहेबांची भाषणं ऐकू येतील. विधानसभेमध्ये त्यांनी या भाषणाबद्दल, या योजनेबद्दल बोलताना जे मांडले विचार ते त्याच्यामध्ये त्याचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर सिल्लोडला जी मोठी पन्नास हजार महिलांची सभा झाली तिथे जे बोलले ते मुद्दे आहेत. त्याखेरीज बाकीचे काही माहितीपर महिला सक्षमीकरणाचे व्हिडिओ आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ऑडिओ सिस्टीम आहे की ज्याच्यावरती आमच्या या पदाधिकारी महिला भाषण करू शकतात, महिलांशी संवाद साधू शकतात, बोलतात. बऱ्याचशा महिलांनी आम्हाला सांगितलं मुंबईमध्ये की आम्ही ऐकलं होतं योजना आहे, त्यातल्या काहींनी अर्जही केले होते, पण ही योजना कशासाठी आम्हाला कळलं नव्हतं, तर ते आम्हाला त्या चित्ररथामुळे कळलं असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि चित्ररथ बघितल्यावर पुरुषसुद्धा थांबतात बघायला आणि ते म्हणतात हे मी माझ्या बायकोला सांगेन किंवा महिले पत्नीला. आणि महिलांच्याबद्दलचं आहे म्हटल्यावर पाच मिनिटापासून ते अर्ध्या पाऊण तासापर्यंत थांबणारे लोक आहेत आणि त्याच्यात जवळजवळ दोन तीन लाख लोकांनी मुंबईमध्ये आमचा संवाद झाला. पुण्यामध्ये सुद्धा ठिकठिकाणी संवाद साधला जाणार आहे. विदर्भात एक चित्ररथ लवकरच आम्ही पाठवतोय आणि त्यामुळे सगळीकडे महिला मतदार हा केवळ मतदानापुरता नसून त्या समान अधिकार असलेल्या नागरिक आहेत, ही आमची त्यातली भूमिका आहे. आणि या दृष्टीने पहिल्यांदाच असं इतकं मोठं पाऊल आपल्या राज्यामध्ये टाकलं गेलं आहे, त्याचं मी स्वागत करते. आज आम्ही महायुतीचे सगळे घटक पक्ष, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे सर्व कार्यकर्ते ठिकठिकाणी आज कार्यक्रमाची तयारी करतायत. सभा उद्या सभेच्या सुद्धा संयोजनामध्ये परिषदेच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारचा सहभाग आहे. तुम्हाला या निमित्ताने प्रश्न काही विचारायचे असेल तर विचारा.
ताई, या योजनेबद्दल तुम्ही सांगितलं, तर सुप्रिया सुळे असं म्हणतायत की या योजनेमधून महिलांची किंमत आहे ती ठरवली जाते, केली जाते.
लावली जाते.
त्यांनी टीका केली.
मुळामध्ये काय आहे माहिती आहे का, आपण एखाद्याला मदत केली, आता भाऊबीज दिली तर त्याची काही किंमत असते का ती भावाची? त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीकडे व्यापारी पद्धतीने पाहू नये असं मला वाटतं. आणि यात सरकारनी सुद्धा वेगवेगळ्या वेळेला बचत गटांना झिरो टक्के व्याजाने पैसे दिले होते, त्यांचं सरकार होतं त्यावेळेला सुद्धा. तर त्यावेळेला आपण असं म्हणतो का की महिलांची अशी किंमत केलेली आहे? त्यामुळे मला असं वाटतं की आवडलं नसेल त्यांना किंवा त्यांना पटलं नसेल किंवा त्यांना रुखरुख वाटली असेल की बाबा आपण असं आपल्याला नाही असं, तर अशा वेळेला मला असं वाटतं पण ज्यावेळेला शि शिंदे साहेबांना पवारसाहेब भेटले त्यावेळेला त्यांनी सकारात्मक काहीतरी चर्चा केली असेल असं मला वाटतं. ते असं काही कोणाला वाटेल की केवळ पैशांनी काहीतरी करणार असं होत नाही. नाहीतर पुण्यामध्ये प्रचंड बाहुबली असणारे, आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे अनेक उमेदवार पडलेले आहेत. तुम्हाला आता मी नावं सांगत नाही. त्यामुळे फक्त पैशांनी कुठली गोष्ट होत नसते. जनमत, लोकांचं प्रेम, राजकीय भूमिका, संघटन कौशल्य या चार गोष्टींच्या आधारानेच निवडणुका जिंकता आणि हरल्या जातात हे आपण पाहतो.
ताई, एकतीस तारखेपर्यंत याची मुदत आहे फॉर्म भरण्याची, पण आता सर्व्हर डाऊन होतं, महिलांना आता भरता येत नाही फॉर्म. त्यावरती गेल्या दहा दिवस झाले.
नाही, आता सुरू झालेलं आहे, पण आम्ही मधल्या काळामध्ये दोन दिवसांनीच म्हणजे सर्व्हर डाऊन होण्यापेक्षा तो जास्त ओव्हर क्राऊडेड झाला, त्याच्यामुळे तो काम करत नव्हता. तर म्हणून मग पोर्टल पण काढलेलं आहे, डब्ल्यू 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 लाडकी बहिणा लाडकी बहिणी लाडकी बहिणी डॉट कॉम असं पोर्टल आहे. तर पोर्टलवरती सुद्धा अर्ज करता येत आहेत आणि ते ताबडतोब ॲक्सेप्ट होत आहेत. त्याच्यामुळे ते ॲप जरी डाऊन असलं तरी त्या पोर्टलचं काम चालू आहे. एक दुसरं, ऑफलाईनसुद्धा अर्ज घेतले जात आहेत तहसीलदारांकडून आणि ते अर्ज भरून त्यांना ते तसा त्याचा ओ टी पीसुद्धा येतो आहे हे मला अनेक महिलांनी सांगितलं. त्याच्यामुळे तो सर्व्हर डाऊन असला तरी काळजी करू नका, ते मिळणार आहेत त्यांनासुद्धा पैसे.
लोकसभेपूर्वी जर चालू झाली असती योजना तर फरक पडला असता लोकसभेला.
असं आहे आता काय माहिती का, राजकारणामध्ये जर तरला काय अर्थच नसतो ना. दोन वर्षापूर्वी शिंदेसाहेब तिकडे गेले नसते तर काय झालं असतं, असं नसतं. राजकारणात पुढे काय घडतं त्यानुसार आपल्याला विचार करावा लागतो ना.
काही योजनेला चांगला रिस्पॉन्स मिळतोय, मात्र महायुतीतले काही नेते वादग्रस्त वक्तव्य करतात याच्याबाबत. काही जण म्हणाले की आम्ही तीन हजार रुपये परत घेऊ. मग आता तर तुमच्या महायुतीकडनं असं म्हणजे असे जे वादग्रस्त वक्तव्य करतात नेते, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही त्यांना काय सल्ला?
नाही, आता काय माहिती आहे का, मला मी जेव्हा प्रवक्ता झाले दोन हजार सातला, मी तुम्हाला पूर्वी बोललेले, आम्हाला तर मोठ्या साहेबांनी सांगितलं होतं की तुमचं जे खाजगी मत आहे ते वेगळं, पण तुम्हाला शिवसेनेच्या प्रवक्त्याला खाजगी मत वेगळं आणि सार्वजनिक मत वेगळं असं नाही. त्यामुळे एकदाही माघार घ्यायची किंवा चुकीचं बोलायची वेळ आणू नकोस. आणि मला तर वाटतं ते तुमच्या कृपेने आणि मला जे काही सुचत गेलं त्याच्यानुसार मी कधी अजून तर सापडले नाही अशी. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता ज्याचा त्यांनी विचार करावा. मी राणांबद्दल मुंबईत बोलले की बाबा एवढं हनुमान चालिसा वाचल्यावर काहीतरी अजून चूक नाही होणार असं कमी राहिली प्रार्थना, तर असं.